ह्या गोष्टीमुळे आम्ही तळतळ ना. आरक्षण मिळायचं तर राहिलंच बाजूला, मागण्याच अशा चालू झाल्या का आरक्षण जाईन, अशा खूप येतं, खूप प्रचंड येतं. या सगळ्या गोष्टीला आम्ही कंटाळलो. आता तुम्हाला तर अजून तर खूप काही सांगायचं. यांच्या 2017च्या मागण्या काय होत्या? 2017ला काय मागणी केली ती माझ्यावर आरोप करतात ते, तुमचा काय संबंध, तुमचा काय संबंध? हा, 2017 साली 4255 2017 माननीय नामदार उच्च न्यायालयामध्ये मी पिटिशन दाखल केलं आणि त्याच्यावरूनच गायकवाड कमिशन निर्माण झालं. आणि हे साहेब बघा, 2017-18ला साष्टा पिंपळगावला यांची मागणी काय आहे?
20 जानेवारी रोजी राज्यव्यापी ठिय्या आंदोलन मौजे साष्ट पिंपळगाव येथे पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं ठेवण्यात आलेलं आहे. आमची मागणी राज्य सरकारकडं आणि केंद्र सरकारकडं, कुठल्याही पक्षाला आम्ही दोष न धरता राज्य आणि केंद्र सरकारनं एक विचारानं आणि एक दिलानं आम्हाला गायकवाड कमिशननं जो आरक्षण 16 टक्क्याचा अहवाल दिलेला आहे, त्याचप्रमाणे टिकणारं चौकटीच्या घटनेच्या चौकटीत टिकणारं मराठा आरक्षण पाहिजे. यावरती संपूर्ण साष्ट पिंपळगाव एकमतानं ठाम आहे आणि आम्ही व्यापक रूपाचं आरक्षण हे मिळवण्यासाठी राज्यव्यापी ठिय्या आंदोलन साष्ट पिंपळगावी या ठिकाणी करत आहोत.
मराठा लाख मराठा, आमच्या मराठा समाजाच्या बांधवांना विनंती आहे की आता साष्टा पिंपळगावचं हे त्यांचं आंदोलन, याच्यात कुणबी शब्द ऐकला का आपण? गायकवाड कमिशननी जे आरक्षण दिलं ते आरक्षण आम्हाला द्या. म्हणजे काय? ओबीसी पेक्षा वेगळं आरक्षण आम्हाला द्या. ही मागणी कोणाची आहे? हे आवाज कोणाचा आहे? ही व्हिडिओ आपल्याला पाठवून देतो मी सगळ्यांना. हे दाखवा लोकांना आमच्या की हा माणूस सत्य मांडतोय आणि मला मारायसाठी खाली लोक बसलेले आहेत. काल माझ्यावर हल्ला झाला. हे पोलीस बांधव होते, मी मुंबई पोलिसाचे आभार मानतो. ते जर नसते तर मी जीव माझा गेला असता तिथं.
नाही, हा हल्ला थेट कोणी केला? म्हणजे जरांगेंच्या सांगण्यावरून हा हल्ला झालाय.
बिलकुल. अहो जरांगे असं कसं आहे, या आंदोलनामध्ये जरांगेपासून आंदोलन सुरू होतं, जरांगेच नेता, जरांगेपासून सुरू होतं आणि जरांगेपर्यंत संपतं. तोच एकमेव होलसेल माणूस आहे. दुसरा तिसरा माणूस तुम्ही पण प्रवक्ता पाहिला का हो? जरांगे पाटलांच्या वतीनं कुणी प्रवक्ता पाहिला का? कधी एखादा वकील पाहिला का? कधी एखादा अभ्यासक पाहिला का? जरांगे पाटलांनी कोणाचं नाव घेतलेलं पाहिलं का? नका घ्या नाव. कोणी पाहिलं का कोणी? टीम वर्कनी शिवाजी महाराजांचं जे प्रशासन होतं, टीम वर्क होतं. 8 मंत्री होते, त्याच्या खाली सरदार होते, मावळे होते, किल्लेदार होते, गडकरी होते, फडणीस होते, ते फडणीस म्हणजे वाकणीस होते, कारखानीस होते, सगळे नावं तुम्हाला हातभर सांगन. इतकी सगळी प्रशासन होतं. शिवाजी महाराजांचं ध्येय ठरलेलं होतं. काय ध्येय शिवाजी महाराजांचं? तत्वज्ञान ठरलेलं होतं, सर्वांस पोटाशी लावावे. हे शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान आहे, टीमवर्क आहे. म्हणून जगामध्ये एवढा मोठा राजा निर्माण झाला. आमच्या साहेबाचं कोण आहे? टीमवर्कचा पत्त्याच नाही. तत्वज्ञान दिवसाला बदलत आहे. आज हे तर उद्या ते, तर परवा ते, तर परवा ते.
महाराज, मला हे सांगायचं की हा कितीतरी आरोप, म्हणून माझी मागणी आता की मला माझी मागणी आहे, मी बलात्कार केला, जरांगेने आरोप केला, मी विनयभंग केला, आण त्या महिला आरोप केला ना तू, मी तुला प्रश्न विचारले आरक्षणाचे, मी तुला प्रश्न कोणाचे कशाचे विचारले? आपण विचारा, तुझे त्याच्या व्यक्तिगत विचारले का की बुवा मागच्या 17 दिवसाचं आंदोलन चालू होतं, तू रात्री कोणाच्या घरात जाऊन दूध भात खात होता, दूध भाकरी खात होता? माझ्याकडे रेकॉर्ड नाही का? माझ्याकडे पुरावे नाहीत? कोणत्या माय माऊलीकून तू कमरापर्यंत पाय दाबून घेतले? मलाही बोलता येतं, माझ्याकडे व्हिडिओ येतं, माझ्याकडे रेकॉर्डिंग येतात. कोणाला तू अंबडचा आमदार बनव, कोणत्या माता माऊलीला तू अंबडचा आमदार बनवायचा शब्द दिलाय? मला माहिती आहे जरांगे, पण आमची संस्कृती ती नाही, आमची संस्कृती ती नाहीये. आम्ही सामाजिक प्रश्नावर आवाज उठवला. डील काय झाली आम्हाला माहिती आहे, कसे डंपर आले तुमच्या पाहुण्याच्या दारात, 45 हे टिप्पर जे आले, वाळू काढायचे लोडर आले, कुठून पैसे आले? 3 महिन्यात आले. तपास करा. मी जाणार आहे इन्कम टॅक्सकडे, मी जाणार आहे. ईडीकडे जात असेल तर ते बरं होईल, पण ईडीकडे गेलं म्हणजे नाही भाजपचा माणूस आहे. इन्कम टॅक्सकडे जाऊ, कलेक्टरकडे जाऊ, पोलिसाकडे जाऊ, हे बघा रातोरात एखाद्या माणसाकडे एवढे पैसे कसे येतात? कितीतरी आरोप तुम्हाला सांगण्यासारखे येत. यादी मला इतके हा वाळूचा धंदा चालतो. तहसीलदार साहेब, SDM साहेब, तुम्ही इतके घाबरलेले, इतके भेदरलेले आहात, एकाही गाडीवर नंबर नाही, धंदे चालू येत. हा दमनची दारू आणली, ट्रकमधून उडी मारली, कोणाला गुतावलं, माझ्यावर आरोप केले, संभाजी राजांच्या नावाखाली पैसे खाल्ले आणि तुझ्यावर 420चा गुन्हा दाखल आहे पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात. जरांगे सुटणार नाही तू. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती, मी चुकलो तर मी माझ्या जाईन. तुझ्यावर 420चा गुन्हा आहे. हिंमत असेल तर माझ्यावर डिफॉर्मेशनची आबरू नुकसानीचा दावा कर. हे तुला आम्ही आत्ता बोललो ना, हे सगळे पुरावे मी कोर्टात सादर करीन. मला कोणाची इज्जत घालायची नाही. आम्ही तुला प्रश्न सामाजिक चळवळीचे विचारले होते, तू आमच्या घरापर्यंत आला. आम्हाला माहित नाही कोणाचं कुटुंब इथं 5 स्टार, मुंबईला मोर्चा आल्यानंतर कोणाचं कुटुंब 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलं. माझ्याकडे व्हिडिओ नाहीत, मला जायचं नाही कोणाच्या कुटुंबापर्यंत, सगळे पुरावे माझ्याकडे येतं. तू काय मला, अरे सामान्य माणूस, आम्ही तुकोबाराचे वारकरी आहेत ना. तुमची आत्ता रेकॉर्डिंग ऐकली ना, अशा 50-100 रेकॉर्डिंग याच्या माझ्याकडे येतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये ajay baraskar म्हणताय, काल जो माझ्यावर हल्ला झाला होता तो जरांगे यांच्या सांगण्यावरून झाला. मुंबई पोलीस असल्यामुळे मी वाचलो, नाही तर मी जागीच मेलो असतो. आणि अशाच त्यांच्या माझ्याकडे 50 नाही तर 100 एक रेकॉर्डिंग आहे, तर हे पुरावे मी कोर्टापर्यंत घेऊन जाऊ शकतो.